Good evening, good evening, good evening. Very good evening to all dear students. चला आज आपण पाहूयात paper solution. Paper solution test series क्रमांक तीन याचं मॅथ्सचं सोल्युशन आपण पाहणार आहोत. मॅथ्सच्या प्रश्नांचं सोल्युशन आपण पाहणार आहोत बाळांनो. चला बघूयात आजचा आपण पेपर सोल्युशन ऑफ मॅथ, कारण की रात्री माझा नाही क्लास होणार, त्याच्यामुळे मी आता एक्स्ट्रा सेशन घेऊन तुमचं मॅथ्सचं सोल्युशन कंप्लीट करत आहे. ओके, चला रेडी आहेत सगळे? मग रेडी आहेत? ओके, लक्ष द्या, व्यवस्थित ऐकून घ्या, समजून घ्या. आवाज येतोय का शुभम? ठीक आहे, आता एक्स्ट्रा क्लास घेतलाय मी. कोण आहे? हा, श्रुती बाळा. आज एक एक्स्ट्रा क्लास घेतलाय कारण की रात्री माझं सेशन होणार नाही, <clears throat> त्याच्यामुळे आता एक्स्ट्रा क्लास घेऊन तुमचं मी मॅथ्सचं तिसऱ्या Taste सिरीजचं solution complete करत आहे.
Hello ma'am.
हा, फक्त आवाज येतोय का नाही हो बोलायचे. आवाज येतोय ना?
हो.
चला लक्ष द्या मग व्यवस्थित. आता पहा, आपल्याला पहिला प्रश्न अतिशय सोपा प्रश्न, पहिल्या पाठातील प्रश्न आहे हा बाळांनो, व्यवस्थित पहा, तुम्हा सगळ्यांना हा सोडवता येतोय असा हा प्रश्न आहे. कारण की हजार हजार ही संख्या, याला किती शून्य असतात तर तीन शून्य असतात. इथं बत्तीस हजार असं म्हटलंय, मग बत्तीस हजार बत्तीस लिहायचं आणि त्यापुढे तीन शून्य द्यायचं, झालं. अठरा शतक म्हणजे त्याला दोन शून्य, पाच दशक म्हणजे पन्नास.
Hello ma'am.
ठीक आहे, अशा पद्धत दशकाला एक शून्य, शतकाला दोन आणि हजाराला तीन, अशा पद्धतीनं मांडणी करून ऍडिशन करायची आणि हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे.
Hello ma'am.
बोल ना,
स्क्रीन दिसत नाही.
असं आहे का?
हो.
अरे थांब थांब, मग तसं म्हणायचं ना, हॅलो हॅलो करत बसतो बाळा तू, आणि मला वाटतं मी सुरू केलेलं आहे आणि दादांना सगळ्या दिसत आहे. चला वन मिनिट हा बेटा, वन मिनिट, एक मिनिट, एका मिनिटाच्या आत तुम्हाला स्क्रीन दिसेल तुमची. आता दिसते का बाळा सांग बरं, त्याच्यासाठीच मी तुझं माईक ऑन केलेलं आहे.
हो.
आता दिसते का बघ,
हो.
दिसतीये ना?
हो.
ओके, चला मग सुरुवात करूयात. इथं बत्तीस हजार नाही, इथं तीनशे वीस हजार आहे. मग तीनशे वीस असं लिहायचे, हजाराचे तीन शून्य दिले. अठरा शतक, शतकाला दोन शून्य असतात आणि अठरा या पद्धतीने लिहून घ्यायचं. पाच दशक म्हटले, दशकाला एक शून्य असतं आणि म्हणून पाच दशक म्हणजे पन्नास. सगळ्यांची ऍडिशन मस्तपैकी करून घ्यायची आहे आणि तुमचं फायनल आन्सर असणार आहे तीन लाख एकवीस हजार आठशे पन्नास, जे की ऑप्शन नंबर बी मध्ये. समजलं सर्वांना? चला नेक्स्ट एक्झाम्पल. ताशी पंचेचाळीस किमी वेगाने जाणारी एक मोटरसायकल एक पूल वीस सेकंदात पार करते, तर त्या पुलाची लांबी किती? सोडवलाय का हा प्रश्न तुम्ही?
हो.
हम्म
हो.
हो का नाही? मग कसं सोडवायचा सांगा, कसं सोडवलं सांग, प्रयत्न कर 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 प्रयत्न कर, प्रयत्नांती परमेश्वर. मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितलेला आहे पांढरे दादा, फॉर्म्युला विसरायचा नाही.
सर.
फॉर्म्युला विसरला की प्रश्नाचं उत्तर काढता येणार नाही अशा पद्धतीच्या. ठीक आहे, सांगा श्रुती, करा प्रयत्न, बघूयात कुठपर्यंत सांगता येतं तुम्हाला. हम्म श्रुती शिंदे, हे बघा, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ हे सूत्र विसरू नका ना तुम्ही. अंतर बरोबर वेगळं, वेगळं म्हणजे वेग गुणिले वेळ, किंवा डिश करो विश करो dish T V, distance is equal to time into velocity. दोन्ही सूत्र एकच आहे. एक इंग्लिश मधून लक्षात ठेवण्याची ट्रिक सांगितली, दुसरी मराठीतून लक्षात ठेवण्याची ट्रिक तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेली आहे. ठीक आहे, आता बघा अंतर आपल्याला या ठिकाणी पुलाची लांबी म्हणजेच तुम्हाला अंतर काढायचे, लक्षात आलं का? आणि हे जो काय आहे पंचेचाळीस, हा वेग आहे पंचेचाळीस किलोमीटर, त्याचं रूपांतर त्या किलोमीटर प्रति तासाचं रूपांतर तुम्हाला मीटर प्रति सेकंद मध्ये करावं लागेल, कारण की तुमचा जो वेळ दिलेला आहे तो सेकंदात दिलेला आहे. म्हणून एक किलोमीटर बरोबर हजार मीटर, हे लक्षात आलं का? आणि एक तास बरोबर तीन हजार सहाशे सेकंद. वेळ वेळ वीस सेकंद या पद्धतीने तुम्हाला लिहून घ्यायची आहे. शून्य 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 कट केले, बे पंचे दहा, बे अठरा छत्तीस. आलं लक्षात इथपर्यंत? आता कॅन्सलेशन करून घ्या. बेन दहा वीस, बे नवे अठरा, परत कॅन्सलेशन करूयात. नऊ एक नऊ, नऊ पाचशे पंचेचाळीस. काय काय शिल्लक राहिलंय? पाच गुणिले पाच गुणिले दहा, मग पाच पाच पंचवीस आणि पंचवीस गुणिले दहा दोनशे पन्नास. दोनशे पन्नास मीटर हे तुमचं त्या पुलाची लांबी असणार आहे. ठीक आहे, मग ही काय आली? या पुलाची लांबी आलेली आहे. ओके, तर हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण. तर पुढचा प्रश्न बघा, अठरा वर्षांपेक्षा अधिक वय असणाऱ्या दोन व्यक्तींचे वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार पाचशे ऐंशी आहे. पाचशे ऐंशी आहे. तर बघा पाचशे ऐंशी आपल्याला सांगितलंय काय, हे व्यवस्थित फोकस करायचंय. हा जो प्रश्न आहे तुम्हाला अवयव व गुणिते या पाठातील हा प्रश्न आहे. मी तुम्हाला दोन मेथड सांगितलेत, एक तर मूळ अवयव पद्धतीनं काढा किंवा सर्व अवयव काढून सुद्धा तुम्ही याचं उत्तर काढू शकता. आपण मूळ अवयव पाडूयात. अतिशय छान सोपी अशी टेक्निक आहे. बघा ही काय आहे, समसंख्या आहे. दोन न निशेष भाग जातो म्हणून बे दोन्ही चार, बे नवे अठरा, बे शून्य शून्य, परत दोन न द्या, बे एक बे, बे चौक आठ, बे पंचे दहा. ठीक आहे, परत आता बघा पाच अधिक चार नऊ, नऊ एक दहा, तीन न जाणार नाही, पाच ने देऊयात भाग, पाच दुने दहा, किती उरले, चार उरले, पाच नवे पंचेचाळीस. ठीक आहे, आता फायनल एकोणतीस एक एकोणतीस, कारण की एकोणतीस ही मूळ संख्या आहे आणि इथंच तुम्हाला स्टॉप व्हायचं, जेपर्यंत एक येत नाही तोपर्यंत आपण अवयव पाडत असतो. आलं लक्षात? मग आपण आता काय करूया बघा, एकोणतीस हे एक एका व्यक्तीचं वय आहे आणि उरलेले जे काही फॅक्टर्स आहेत, अवयव आहेत, त्यांचा आपण गुणाकार करूयात. म्हणून दोन गुणिले दोन गुणिले पाच, मग पाच दोन्ही दहा आणि दहा दोन्ही वीस. ठीक आहे, मग दुसऱ्या व्यक्तीचं वय काय येणार आहे बाळांनो, वीस येणार आहे. आता या दोघांची वयांची बेरीज करायची आहे. मग नऊ अधिक शून्य नऊ, चार अधिक चार, दोन अधिक दोन चार. So forty nine option number B तुमचं अचूक उत्तर असणार आहे. हे लक्षात आलं का सर्वांच्या? बोला, समजलं का सगळ्यांना? काय आला आन्सर? एकोणपन्नास. ओके, समजलं सगळ्यांना?
क्लिअर? चला, माईक मी एका विद्यार्थ्याचा ऑन केला होता, तुम्हाला ऐकायला येतंय की नाही हे मला कसं कळेल? वन मिनिट हा, कट करते मी पेज. येस, परत कट झाला वाटतं त्या विद्यार्थ्याचा माईक. अर्णव शिंदे, अर्णव शिंदे, चला आवाज येतोय का Arnav?
Yes ma'am.
Okay, screen clear दिसत आहे का बाळा?
Yes ma'am.
ठीक आहे, आवाज थोडा मोठ्यानं बोलतो का? थांब. हा, हे बघा, एकशे पासष्ट हा जो प्रश्न आहे तो दशांश अपूर्णांक या पाठातील आहे. अशा पद्धतीचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत आणि मेथड सुद्धा तुम्हाला मी सांगितलेली आहे. आता बघा, इफ म्हणजे जरचं जे वाक्य आहे ते तुम्हाला तर स्वरूपात बदलायचं असतं. ठीक आहे, मग या ठिकाणी चार हजार दोनशे नव्वद भागिले मध्ये काय सोळा पॉईंट पाच म्हणजे एकशे पासष्ट ला आपण छेदात घ्यायचं, इथं राहिलं सव्वीस. आता दशांश चिन्ह तुम्हाला कसं ठेवायचंय ते तर मध्ये बघायचं. मग इथं सोळा पॉईंट पाच आहे म्हणजे हा उजवीकडचा पण दशांश चिन्ह जागा करायचा आणि त्याला एक घर डावीकडे नेऊन सोडवायचं, म्हणजे इथं सोळा पॉईंट पाच झाले. सेम वरचा सुद्धा एक घर डावीकडे सरकणार, म्हणजे वरती संख्या तयार झाली चारशे एकोणतीस पॉईंट शून्य आणि खालती झाली सोळा पॉईंट पाच. ओके, इथं सव्वीस ऍज it is. आता परत छेदातली संख्या तर आपण करेक्ट करून घेतली, पण अंशातील बेचाळीस पॉईंट नव्वद आहे, मग ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, एक पॉईंट डावीकडे सरकून घ्यायचं आहे, म्हणजे संख्या तयार होईल बेचाळीस पॉईंट नव्वद. पण या ठिकाणी चेंज करून जमणार नाही, तुम्हाला बदल करायचा असेल तर या ठिकाणी करावा लागेल. आणि या दोघांचा संबंध बघायचा कशाचा आहे, भागाकाराचा, म्हणून हा सुद्धा इथला डेसिमल पॉइंट एक घर डावीकडे सरकणार, कारण की भागाकारामध्ये सारख्या दिशेने पॉइंट सरकत असतो आणि म्हणून तुमचं फायनल आन्सर येणार दोन पॉईंट सहा. बघा, बेचाळीस पॉईंट नऊ शून्य भागिले सोळा पॉईंट पाच बरोबर याचं उत्तर येणार टू पॉईंट सिक्स. हे तुमचं अचूक उत्तर असणार, जे की ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. समजलं बाळा?
Yes ma'am.
Okay, next example बघा. पुढचं उदाहरण, चौसष्ट या संख्येच्या वर्गमुळाचं घन किती? आता प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. चौसष्ट आहे, चौसष्ट या संख्येच्या वर्गमुळाचा वर्गमूळ काढा, किती येणार आठ. ठीक आहे, मग याचा घन विचारलाय, मग याचा घन करायचा आहे. घन नसेल पाठ तर आठ गुणिले आठ गुणिले आठ करा आणि आठ आठ चौसष्ट, चौसष्ट गुणिले आठ करा पाचशे बारा, असं तुमचं फायनल आन्सर असेल. ठीक आहे, समजलं?
Yes.
वर्गपाठ घनपाठ असलं तर मस्तच पटकन आन्सर भेटणार, नसेल तर ही ट्रिक वापरा. ठीक आहे, चला, पाठ तर वाह, खूप छान, मस्त.
आता पुढचा प्रश्न पहा. घड्याळामध्ये सव्वा दोन वाजले असता कोणता कोन तयार होईल? सव्वा दोन वाजले असता कोणता कोन तयार होईल असं आपल्याला विचारलेलं आहे. मस्तपैकी घड्याळ आखायची आहे अशा पद्धतीनं. बारा, सहा, तीन आणि या ठिकाणी नऊ, मग इथं एक आणि इथं दोन. मग किती वाजले म्हणतायत ते? सव्वा दोन, म्हणजे मिनिट काटा तीन वर, तास काटा राहणार दोनच्या थोडस पुढे, थोडस, ठीक आहे, अगदी नकळत असं पुढे राहणार.
दोन. Yes ma'am.
आणि या ठिकाणचा कोन कोणता तयार झाला बघा बरं, लघुकोन या ठिकाणी तयार होतोय. लक्षात आलं का सगळ्यांच्या?
Yes ma'am.
हा, हो म्हणत चला मग, फक्त गप्प बसायचं नाही. समजलं तर येस, नाही तर no. Okay,
Yes ma'am.
चला पुढचं उदाहरण पहा. शून्य पॉईंट शून्य नऊ गुणिले दोन पॉईंट चार गुणिले शून्य पॉईंट चार सहा छेदामध्ये शून्य पॉईंट सहा गुणिले शून्य पॉईंट दोन तीन गुणिले शून्य पॉईंट शून्य तीन बरोबर किती? हे पण उदाहरण आपल्या दशांश अपूर्णांक या पाठातील आहे. बघा या ठिकाणी कसं सोडवायचंय. आधी तुम्हाला दशांश अपूर्णांकाच्या भागाकाराचा नियम या ठिकाणी वापरावा लागेल की छेदात जर डेसिमल पॉईंट दशांश चिन्ह असेल तर ते तुम्हाला सरकवून घ्यायचं आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा हे एक घर सरकला तर या ठिकाणचा एक घर उजवीकडे, हे दोन घर सरकलं तर हे सुद्धा दोन घर उजवीकडे, हे दोन घर सरकला तर वरचा सुद्धा दोन घर उजवीकडे. हा नियम आपल्या सगळ्यांना माहिती आहे, माहिती की नाही?
Yes ma'am.
Magnet प्रमाणे तो काय होतो, अंशात आता छेदातील दशांश चिन्ह आपण सरकून घेतला तर अंशातील सुद्धा दशांश चिन्ह त्याच दिशेने तितकी घरं सरकत असतो, हे लक्षात ठेवा. मग या पद्धतीने आपण सगळे जे दशांश चिन्ह आहे ते सरकावून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित आपण हे काय करूयात, संख्या अरेंज करूयात. नऊ गुणिले चोवीस गुणिले शेहेचाळीस छेदामध्ये सहा गुणिले तेवीस गुणिले तीन. मग तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, सहा एक सहा, सहा चौक चोवीस, तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस.
शेहेचाळीस.
काय शिल्लक राहिलंय अंशस्थानी? तीन गुणिले चार गुणिले दोन, चार त्रिक बारा आणि बारा दोन्ही चोवीस. सो फायनल आन्सर असणार चोवीस.
चोवीस.
क्लिअर?
Yes yes ma'am.
समजला? ठीक आहे. नेक्स्ट बघा, पाच संख्यांची बेरीज दोनशे पंधरा असून पहिल्या दोन संख्यांची सरासरी त्रेपन्न आहे, तर तिसऱ्या व चौथ्या संख्यांची बेरीज अठ्ठ्याहत्तर असून पाचवी संख्या आहे. आपल्याला पाचवी संख्या काढायची, पण या ठिकाणी व्यवस्थित लक्ष देऊन उदाहरण पहा. पाच संख्या दिल्यात आणि त्या पाच संख्यांची बेरीज दोनशे पंधरा असून पहिल्या दोन संख्यांची सरासरी त्रेपन्न आहे, तर तिसऱ्या व चौथ्या संख्यांची बेरीज अठ्ठ्याहत्तर असून इथं बेरीज पेक्षा सरासरी पाहिजे होतं का?
Yes ma'am.
चला करून तर बघूयात आपण. त्रेपन्न अधिक त्रेपन्न, ठीक आहे. तिसऱ्या व चौथ्या संख्यांची बेरीज मिळून दिली ती आहे अठ्ठ्याहत्तर. चौथी संख्या तुम्हाला काढायची आहे. या ठिकाणी मी दोनशे पंधरा लिहित आहे. दोनशे पंधरा गुणिले पाच करून घेऊयात. पाचा पाच पंचवीस, पाच एक पाच, सहा सात, पाच दोन दहा. ठीक आहे. पाच संख्यांची बेरीज, बेरीज जरी म्हटलं तरी तुम्हाला या ठिकाणी दोनशे पंधरा भागिले पाच करावं लागेल. पाच चौक वीस आणि पाच त्रिक पंधरा म्हणजे त्रेचाळीस यायला पाहिजे इथं सरासरी. आलं का लक्षात?
Yes ma'am.
असं मांडून किंवा डायरेक्टली मग बघूयात आपण. दोन तीन पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या काढू शकता उदाहरण. ठीक आहे. चला त्रेचाळीस तर लिहून घेऊयात, कारण की पाच संख्यांची बेरीज ऑलरेडी दिलेली आहे. पहिल्या दोन संख्यांची सरासरी, तिसऱ्या व चौथ्या संख्यांची बेरीज आपल्याला दिली आहे आणि पाचवी संख्या आपल्याला काढायला सांगितलेली आहे. आधी यांची बेरीज करून घेऊयात आपण. मग आठ अधिक तीन किती? अकरा. अकरा मध्ये तीन मिळवा किती होणार? चौदा. हातचाला एक. सात अधिक एक आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा मध्ये पाच मिळवा अठरा, एकशे चौऱ्याऐंशी. मग इथं फोर्टी थ्री इंटू फाईव्ह करा. पाच चौक पाच त्रिक पंधरा आणि हे बघा पाच चौक वीस अधिक एक एकवीस म्हणजे दोनशे पंधराच आलं. इथं डायरेक्ट तुम्हाला दिलेले. ठीक आहे, हे लक्षात आलं पाहिजे. मग एकशे चौऱ्याऐंशी अधिक एक्स, इथं एकशे चौऱ्याऐंशी अधिक एक्स, दोनशे पंधरा मधून एकशे चौऱ्याऐंशी वजा करा, मग एक आणि या ठिकाणी तीन, या ठिकाणी शून्य, म्हणजे एकतीस असं तुमचं पाचवी संख्या असणार आहे. लक्षात आलं का?
Yes ma'am.
पाचवी संख्या बरोबर एकतीस. हे कळालं का सगळ्यांना? बोला,
हो मॅम.
लक्षात आलं ना? चला नेक्स्ट एक्झाम्पल बघा. मग तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की हे बघा उदाहरण आधी वाचून घ्यायचंय आणि मग सोडवण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, उदाहरण आधी व्यवस्थित वाचून घ्या, प्रयत्न करा, सोडवा, मग तुम्हाला नक्कीच लक्षात येणार की काय नेमकं इथं दिलेलं आहे. कळलं का? कुणाल करपुडे, शिवराज, सुप्रिया, शार्दूल, स्नेहा, गौरव, शौर्या, श्रुती, विघ्नेश, अभिराज, सर्वज्ञ, समृद्धी, समीक्षा, सोहम, सृष्टी. चला लक्षात द्या सगळेजण बाळांनो. आता या ठिकाणी बघा पाच संख्यांची बेरीज झालेले आपलं. पुढे घेऊयात एका दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज अकरा आहे. पहिली अट दिलेली की दोन अंकी संख्यांची बेरीज अकरा. इथं तुम्ही पाहिलं तर सात आणि चार अकरा, सहा पाच अकरा, पाच आणि सहा अकरा, चार आणि सात अकरा. ठीक आहे, तर त्या संख्येमध्ये सत्तावीस मिळवल्यानंतर मिळणाऱ्या संख्येमध्ये अंकांचे स्थान बदलते, तर ती अशी संख्या कोणती आपल्याला काढायची आहे. मग शंभर टक्के चौऱ्याहत्तर नसणार आहे, कारण की आपण याच्यामध्ये सत्तावीस मिळवलं तर आपल्याला चौ सत्तेचाळीस हवी आहे, पण ही भेटणार नाही. त्याच्यामुळे बघता क्षणी ऑप्शन हे कॅन्सल करून टाकायचं आहे. सेम प्रोसेस या ठिकाणी सुद्धा आपण सत्तावीस जर मिळवू तर आपल्याला छप्पन्न काही संख्या मिळणार नाही. अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही सराव करणार जास्तीत जास्त, लगेचच तुम्हाला लक्षात येणार की याचं ऑप्शन हे असणार की नाही. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन बी सुद्धा कॅन्सल. आता ऑप्शन आपण सी कडे वळूया. आता या ठिकाणी संभावना वाटते कारण की छप्पन्न लहान आहे, याच्यामध्ये आपण ऍड केलं तर उलट याचं बघा अंकांचे स्थान बदलते, म्हणजे पासष्ट यायला पाहिजे, पण इथं पासष्ट येते का? नाहीये.
No.
इथं तीन हातचाला एक, पाच आणि तीन आठ, त्र्याऐंशी येते, म्हणून ऑप्शन सी सुद्धा कॅन्सल. आता सत्तेचाळीस मध्ये सत्तावीस मिळवूयात, कारण की आपल्याला ती अट घातली की त्या संख्येमध्ये तुम्हाला सत्तावीस मिळवायचे.
Yes.
मग या ठिकाणी उत्तर चौऱ्याहत्तर आलं पाहिजे. येतं का बघूया. सात अधिक सात चौदा, हातचाला एक, चार अधिक तीन सात. सो बघा इथं चौऱ्याहत्तर आलेलं आहे. मिळणाऱ्या संख्येमध्ये अंकांचे स्थान बदलतायत. आधी सत्तेचाळीस होती, सत्तावीस मिळवलं की ती चौऱ्याहत्तर झाली. बघा हे बघा, लक्षात आलं का?
Yes, teacher.
हो.
Yes.
तर अशा पद्धतीनं सोडवायचं होतं तुम्हाला. एक गाडी दोनशे ऐंशी किलोमीटरचे अंतर तीन तास तीस मिनिटांमध्ये कापते, तर त्या गाडीची गती किती असेल? गाडीची गती काढायची बाळांनो आपल्याला.
Yes.
त्या ठिकाणी इथं काय दिलेलं आहे, दोनशे ऐंशी किलोमीटर अंतर, अंतर दिलेलं आहे. तीन तास तीस मिनिटे कसे लिहायचे सांगा आता, कसे लिहिले तुम्ही?
Yes.
ते लिहिता आले की झालं, मग तुम्हाला उत्तर काढता येतं. आणि ते नाही लिहिता आलं की नाही, ते तिथंच अडकून बसले तुम्ही. कसं लिहिले श्रावणी तिरसे?
टीचर, मला हे गणितच कळालं नाही.
अच्छा, समजून घ्या मग. चला समजून घ्या. बघा कोणी प्रयत्न केलाय गणित सोडवण्याचा, बोला. हम्म. श्रुती शिंदे. श्रुती, तुझा माईकचा आवाज मगाशी येत नव्हता, बघ आता येतोय का? हम्म.
मॅम, मला हे गणित समजलं नाही.
अरे तुम्ही आंतरवेग वेळचा सराव करत नाही, त्याचा अर्थ तुम्हाला सूत्र दिलंय, सगळं शिकवलंय, सेपरेट सेशन घेऊन, आणि तुम्ही सराव नाही केला तर तुम्हाला येणार नाही. त्याच्यामुळे सराव करा. परत रेकॉर्डेड सेशन पाहून परत तुम्हाला सराव करायचा आहे ज्यांना हे उदाहरण आलं नाही. समजून घ्या. आता मी तुम्हाला सांगते, तीन तास तीस मिनिटे म्हणजे तीन पॉईंट पाच असं तरी तुम्हाला लिहायचंय, किंवा तीन पूर्णांक एकशे दोन असं तरी तो वेळ लिहायचा आहे तुम्हाला. ठीक आहे. आता हे किलोमीटर दिले हे तासामध्ये तुम्हाला लिहायचंय. मग तीन पॉईंट पाच तास गुणिले एक्स म्हणजेच तुम्हाला वेग काढायचा आहे. हा वेळ आहे, ठीक आहे, हे अंतर आहे. अंतर बरोबर वेळ गुणिले वेग किंवा वेग गुणिले वेळ असं तुम्ही लिहू शकता. मग दोनशे ऐंशी छेदामध्ये जाणार तीन पॉईंट पाच बरोबर एक्स, मग दोनशे ऐंशी पॉईंट सरकून घ्या. बघा इथं दोन हजार आठशे झालं आणि छेदामध्ये पस्तीस. आता मस्तपैकी भाग द्या, पाच सत पस्तीस, ठीक आहे. मग या ठिकाणी पाचा पाचा पंचवीस किंवा सात ने द्या, ठीक आहे, सात ने द्या, साता पाचा पस्तीस, सात चौक अठ्ठावीस, सात शून्य शून्य, सात शून्य शून्य, मग पाच एक पाच, पाच आठ चाळीस, पाच शून्य शून्य. सो फायनल आन्सर येणार ऐंशी किलोमीटर प्रति तास हा वेग असणार आहे त्या गाडीचा. एवढं सोपं होतं उदाहरण. आता ज्यांचं आलेलं नाही, समजलेलं नाही उदाहरण, त्यांनी करेक्शन करून घ्यायचं, तुमच्या वहीवर लिहून घ्यायचं आहे. आता जर तुमचं लिहून घेत होत नसेल तर रेकॉर्डेड तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतो, त्यानंतर तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे. चला, वरदने दहा पेरूच्या किमतीत सहा सफरचंद घेतले. एक मिनिट हा, वन मिनिट सिर्फ.
चला एक नंतर मी हा राह राहिलेले दहा प्रश्न मी पुढील भागात घेईल. ठीक आहे. आता थोडंसं मला अर्जंट काम आलेले, मी तुमचा हा राहिलेला सेशन पुढच्या भागात घेईल. ओके, चला थांबूयात आता पुढं, पुढील भागात बघूयात राहिलेले प्रश्न. ठीक आहे.